जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वेहेरगाव श्री क्षेत्र एकविरा, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे श्री आई एकविरा देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या एकविरा देवी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच मथुर आणि बकासूर एकत्र पळताना पाहायला मिळाले. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच मथुर आणि बकासूर तसेच सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या वेहेरगाव मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, संबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजेच राहुलदादा पाटील यांचा मथुर व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूरची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून लागली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये मथुर बकासूर विरुद्ध आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या ह्या वेहेरगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये नक्की कोण मारेल बाजी, मथुर बकासूर की सातारा एक्सप्रेस बलमा? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.